तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
जुलै दोन हजार एकोणीसमध्ये वांगणी ते बदलापूर दरम्यान महालक्ष्मी एक्सप्रेस अतिवृष्टीमुळे अडकली होती. उल्हास नदीला पूर आल्याने वांगणी ते बदलापूरमध्ये असलेल्या ट्रॅकला पुराच्या पाण्याने घेराव घातला होता. या पुराच्या घेराव्यात महालक्ष्मी एक्सप्रेस आणि त्यातील हजारो प्रवासी अडकले होते. सुमारे एक हजार पन्नास प्रवासी यावेळी या एक्सप्रेसने प्रवास करत होते. तर साधारण पंधरा ते वीस तास अडकलेल्या या प्रवाशांची सुटका एन डी आर एफची टीम, भारतीय वायुसेना, भारतीय नौदल तसेच महाराष्ट्र पोलीस आणि स्थानिक नागरिक यांच्या मदतीने करण्यात आली होती. याची दखल खुद्द राज्य सरकारनेही घेतली होती. म्हणून यंदाही अशी परिस्थिती उद्भवू नये म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी बदलापूर ते कर्जत रेल्वे ट्रॅकची पाहणी केली आहे. तसेच परिस्थितीचा आढावा घेतलाय. तर ही परिस्थिती पुन्हा उद्भवू नये किंवा अशी परिस्थिती निर्माण झाल्यास त्यावर तात्काळ उपाययोजना म्हणून ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी मान्सूनपूर्वी बदलापूर ते कर्जत रेल्वे ट्रॅकची पाहणी केली, तसेच परिस्थितीचा आढावा घेतलाय. यावेळी बदलापूर पालिकेचे अधिकारी, रेल्वेचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, अंबरनाथ तहसील कार्यालयाचे अधिकारी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी बॅरेज धरणाची पाहणी केली असून हीच परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ नये यासाठी अतिमहत्त्वाची बैठकही घेण्यात आली. या बैठकीत आणि पाहणी दौऱ्यात संबंधित अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी दिल्या आहेत.
आपल्याला माहिती आहे की पावसाळ्यामध्ये आणि विशेषतः जुलै महिन्यामध्ये रेल्वे ट्रॅकवर पाणी येऊन रेल्वे वाहतूक खोळंबण्याचे प्रकार पूर्वी होत होते. त्याच अनुषंगानं त्याच्या संदर्भामध्ये काही तयारी करण्याच्या दृष्टिकोनातून, काही उपाययोजना घेण्याच्या दृष्टिकोनातून आज ही पाहणी केलेली आहे. या सर्व पाहणीच्या पाठीमागचा उद्देश हाच आहे की जुलै महिन्यामध्ये जो पाऊस येणार आहे त्या पावसाच्या पाण्याच्या पातळीमुळे रेल्वे ट्रॅकवर ते पाणी येऊ नये आणि वाहतूक सुरळीत राहावी या अनुषंगानं करावयाच्या ज्या उपाययोजना आहेत त्याबाबतची आज पाहणी केली. यामध्ये उल्हास नदीमध्ये काही जुने स्ट्रक्चर्स उभे आहेत, ते स्ट्रक्चर्स काढणे किंवा त्याला रेग्युलेट करून तो पाण्याचा प्रवाह सुरळीत होऊ शकेल का या अनुषंगानेही पाहणी केलेली आहे. मुख्यत्वे रेल्वे प्रवासी सु वाहतूक सुरळीतपणाने चालू राहण्यासाठी पावसाळ्यातही जु जुलै महिन्यातही हा पाहणीचा दौरा आहे. यावेळी रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे वरिष्ठ अधिकारी, स्थानिक प्रशासन म्हणून तहसीलचे तहसील कार्यालयाचे अधिकारी, बदलापूर नगरपालिकेचे अधिकारी माझ्यासोबत आहेत. या बाबतीमध्ये वरिष्ठांकडून या संदर्भामध्ये सूचना प्राप्त झाल्या होत्या की आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये वाहतुकीला अडथळा यावर्षी येणार नाही या दृष्टिकोनातून आपल्याला पाहणी करायची आहे आणि त्या उपाययोजना सुचवायच्या आहेत. त्या अनुषंगाने उपाययोजनेच्या बाबतची पाहणी आम्ही आज करत आहोत. नाही, आता त्या पाहणी झालेली आहे. आता त्या संदर्भातला प्लॅन जो आहे तो प्लॅन आपण तयार करू आणि तयार करून शासनाला सादर करणार आहोत. होय, महालक्ष्मी एक्सप्रेसचा आपला अनुभव आहेच. त्यावेळेलाही प्रशासनानं कसोसीचे प्रयत्न करून सगळ्या प्रवाशांना सुखरूपपणानं बाहेर काढलं होतं, परंतु आता तो तो आणि तसा प्रसंग यायलाच नको त्या दृष्टिकोनातून आपण उपाययोजना करत आहोत.
शीतल मोरेसह Abhay Sharma, Metro News, Badlapur.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.